नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गराडे येथे भव्य दिव्य असं ओपनचं करमाई केसरीचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूर देव देखील आपल्याला आज ओपनच्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूर या ओपनच्या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो, कारण मित्रांनो बरेच दिवस झाला आपल्या बक्याडॉनला गुलाल भेटला नाही. या नवीन वर्षात मित्रांनो हे बक्याडॉनचं दुसरं मैदान असणार आहे. मित्रांनो, मागच्या मैदानात आपल्याला माहीत आहे की आपल्या बक्याडॉनचा पायरा विसापूरच्या कार्तिक बरोबर होता. मित्रांनो, टॉपचा पायरा होता, पण गट सुट्टा काढल्यानंतर बक्याडॉनची पहिल्याच मैदानात कडनं गाडी लागली सेमीला आणि त्या मैदानात मित्रांनो आपल्या बकाडॉनची सेमीला हार झाली. तर मित्रांनो, हे नवीन वर्षात दुसरं मैदान आहे, त्यामुळे मित्रांनो मामा एक टॉपचं नियोजन करतील. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की आपला बक्याडॉन या गराडे मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक बारा तास क्रमांक पाचवरती आणि दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेरा तास क्रमांक दोनवरती. तर या दोन्ही गटांपैकी आपल्याला एका गटात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देव पळताना दिसणार आहे. तर आज त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो? मित्रांनो, आपला बक्याडॉन आणि कर्नाटक चिकिया, मित्रांनो ही जोडी आपल्याला बरेच दिवस झालं मैदानात पळताना दिसली नाही. तर शंभर टक्के आपल्याला आज या ओपनच्या मैदानात आपला बक्याडॉन आणि कर्नाटक चिकिया या मैदानात पळताना दिसतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. धन्यवाद.